नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kan Biosys प्रतिनिधी पवन तोडकर. तर आपण आज आलेलो आहोत जरी जामणी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी शत्रुघ्न मेश्राम यांच्या शेतामध्ये. तर आपला त्यांनी व्हायटरमोनचं म्हणजे फवारणी केली होती, तर त्यानंतर त्यांचे जे रिझल्ट आले ते आपण बघण्यासाठी आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आपले शेतकरी बंधू स्वतः आपला परिचय देतील.
नमस्कार सर, मी शत्रुघ्न अंबुजी मेश्राम, राहणार जरी जामणी, तालुका जरी जामणी, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर 9623288156. कृषी केंद्र जरी जामणी येथील माहुली कृषी केंद्र यांच्या कृषी केंद्रात श्रीमान तोडकर साहेबांची भेट झाली. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही हा औषध वापर केलेला आहे. तरी आम्हाला यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा रिझल्ट चांगला दाखवला आहे. म्हणून आम्ही तोडकर साहेबांची शेतामध्ये बोलवून प्रत्यक्ष पाहणी करून ह्या औषधाचा वापर केला आहे.
शेतकरी बंधूंनो, आपण पाहिलं असाल की व्हायटरमोन अझॅक्टोबॅक्टर लिक्विड फॉर्ममध्ये हे फक्त आपल्या Kan Biosys कंपनीकडेच आहे आणि आपलं हे स्वतःचं पेटंट आहे. तर शत्रुघ्न भाऊचं असं म्हणणं आलं होतं की बा दरवर्षी माझ्या पराठीमध्ये किंवा टोंगळ्याच्या वर हाईट नाही जात, तर यावर्षी त्यांच्या पराठीची तुम्ही हाईट बघू शकता की मिनिमम आता आपल्या छाती एवढी तरी आलेली आहे. आणि दरवर्षी असं होतं की पाणी जास्त जरी असलं, कमी जरी झालं तरी त्यांची हाईट ही वाढत नाही किंवा ही ग्रीनरी वगैरे मेंटेन राहिली तर हे राहत नाही, पिवळेपणा वगैरे येतो बा. तर अशा प्रकारचं काहीही न घडता आज त्यांचं एक <clears throat> मनासारखी पराठी आलेली आहे. या क्षेत्रामध्ये आज आजूबाजूचे जाणारे येणारे लोकसुद्धा म्हणतात त्याच्या शेतामध्ये की बा यावर्षी तुमची पराठी खूपच छान आलेली आहे, तर तुम्ही कशा पद्धतीनं वापर केला, कशा पद्धतीनं हे केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की आता पराठे वगैरे किती आहे, कसे आहे. <clears throat> त्यांचा आता 10 एकर क्षेत्रामध्ये त्यांनी आपली फवारणी केलेली आहे. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो की याच्यामध्ये आपले फुटवे, झाडाचे हाईट वगैरे किती व्यवस्थितशीरपणे वाढत आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.